शेतकरी बांधवांनो, मी Vijay Shinde, Precision Agritech Private Limited, थिऊरला nursery असून आम्ही विविध प्रकारच्या शेवंतीच्या जाती करतो. त्यामध्ये कृषिक दोन हजार पंचवीस सोळा ते वीस जानेवारीला कृषिक बारामती येथे लाईव्ह डेमोचा लाईव्ह डेमो होणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी येथे येऊन नवीन व्हरायटी पाहण्याचा आनंद घ्यावा. आम्ही गेले आठ ते दहा वर्षापासून शेवंती करत असून यामध्ये विविध रंगाच्या शेवंती आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये white, yellow, red, pink, purple या वा जाती आहेत. तर तुम्हाला प्रत्यक्षात येथे लाईव्ह डेमो पाहण्याचा आनंद मिळेल. या व्हरायटी तुम्ही लागवडीसाठी बारा हजार रुपये लागतात. उन्हाळ्यामध्ये या जातीला तुम्हाला तीन ते साडेतीन महिन्यामध्ये चालू होते. त्यानंतर पावसाळ्यामध्ये साडेतीन ते चार महिने लागतात आणि हिवाळ्यामध्ये तीन ते साडेतीन महिन्यात ह्या व्हरायटी चालू होतात. सर्वात महत्त्वाचं, आपल्या महाराष्ट्रामध्ये शेवंती पांढरी ही सर्वात जास्त लागवड होते आणि वीस टक्के जी आहे ती कलरमध्ये लागवड होते. एकरी साधारणपणे या व्हरायटीला तुमच्या पंच्याहत्तर ते एक लाख रुपये खर्च येतो. त्या अनुषंगाने या शेवंतीची तुम्हाला उत्पादन सरासरी पाच ते सहा लाख वर्षभरात मिळून जातात. त्यामुळे शेतकरी बांधवांना ही सुवर्णसंधी आहे. नवीन नवीन जाती तुम्ही उपलब्ध करून मार्केटला घेऊन गेल्यानंतर वीस ते चाळीस टक्के बाजारभाव चांगला मिळतो. त्यामुळं तुम्ही कृषिक दोन हजार पंचवीस बारामती येथे येऊन सोळा सोळा ते वीस तारखेला प्रत्यक्षात पाहणी करून जातींची निवड करावी ही मी शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.